कोकणचा बुलंद आवाज, कोकण चोवीस तास. आपले चॅनल, आपला आवाज, कोकण चोवीस तास. देशाच्या राजधानीत भारतीय जनता पार्टीला मिळालेलं यश पाहता आजचा दिवस दिल्लीकरांसाठी आनंदाचा असल्याचं प्रतिपादन मराठी भाषा आणि उद्योग मंत्री तथा रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री उदय सामंत यांनी व्यक्त केलं आहे.
बीजेपीला, त्यामुळे ही अघोरी विद्या आहे असं अं, संजय राऊत म्हणतात.
जाऊ दे, दिल्लीमध्ये भाजपाची एन डी एची सत्ता आली, त्याच्यामुळे ह्यांच्या प्रश्नाला उत्तर काय देत बसायचं, त्यांचं त्यांना बोलत राहू दे. दिल्लीमध्ये देखील, देशाच्या राजनी राजधानीमध्ये देखील एन डी एची सत्ता आली, भाजपाची सत्ता आली, हे आमच्या दृष्टीनं महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे आज दिल्लीकरांसाठी आणि देशासाठी आनंदाचा दिवस आहे. त्या आनंदाच्या दिवशी ह्यांना कसली प्रतिउत्तर देत बसायची?
अं, एकनाथ शिंदे काल अं, दिल्लीमध्ये गेलेले होते. तिथपर्यंत अमित शहा आहे तिथपर्यंत शिंदेचं अस्तित्व असं उद्धव ठाकरे गट म्हणतो.
अहो, जाऊ दे ना, माझं काय म्हणणं आहे, एकनाथ शिंदे साहेबांनी दाखवून दिलंय की महाराष्ट्रामध्ये त्यांची ताकद काय आहे. विधानसभेच्या निवडणुका त्यांच्या नेतृत्वाखाली लढल्या गेल्या, ज्या पद्धतीनं मॅन्डेट आम्हाला मिळालं ते त्यांच्या नेतृत्वाखाली मिळालं, देवेंद्रजी अजितदादांच्या सहकार्यामुळे मिळालं. शेवटी राजकारणामुळे स्थित्यंतर होतात. आज राज्याचे उपमुख्यमंत्री जरी एकनाथ शिंदे साहेब असले तर त्यांना कसा प्रतिसाद मिळतोय हे पंधरा तारखेला कोकणामध्ये देखील आपण बघावं.
तर अं, जरांगे पाटीलांच्या प्रश्नाला आश्वासन देण्यास तेरा दिवस होते, पण त्यांनी पुढे कुठलीही कार्यवाही झाली नाही. एकदा मुंबईकडे कूच करण्यासंदर्भात जरांगे पाटील इशारा दिला.
मी अनेक वेळा मनोजजींना विनंती केलेली आहे की या सगळ्या ह्याच्यामधनं चर्चेची दारं ही उघडी ठेवली पाहिजेत. मुंबईमध्ये येणं, मुंबईमध्ये आल्यानंतर मुंबई ही आंतरराष्ट्रीय दर्जाचं शहर आहे, तिथे प्रचंड पद्धतीनं गर्दी असते, अशा आंदोलनामधनं तिथलं जनजीवन विस्कळीत होऊ शकतं. म्हणून त्यांनी मुख्यमंत्र्यांशी, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांशी किंवा सरकारशी डायलॉग ठेवला पाहिजे, सरकारशी बोललं पाहिजे. आणि त्यांना जी काय आश्वासनं दिलेली होती, परवाच्या सुरेश धस तिथे गेले होते, ती नक्की शासन पूर्ण करेल. परंतु ज्या पद्धतीनं ओबीसीमधनं आरक्षण पाहिजे ही जी काय भूमिका आहे, याच्यामध्ये आमची भूमिका स्पष्ट आहे की ओबीसीवर कुठच्याही पद्धतीचा अन्याय होणार नाही, ही महायुती सरकारची भूमिका आहे. आणि दहा टक्के आरक्षण हे मराठा समाजाला ऑलरेडी दिलेलं आहे, ते टिकलेलं आहे. आणि मराठवाड्यामध्ये निजामकालीन जे दाखले आहेत त्यांना कुणबी दाखले आपण देतोय, शिंदे समितीची मुदत देखील वाढवलेली आहे. त्याच्यामुळं मनोजजींनी सरकारबरोबर डायलॉग करावा ही माझी त्यांना विनंती आहे.
नुकत्याच पार पडलेल्या विधानसभेच्या निवडणुकीत एकनाथ शिंदे हेच शिवसेनेचे नेते आहेत हे आता सिद्ध झालं असल्याचं पालकमंत्री उदय सामंत रत्नागिरी येथे पत्रकारांशी बोलताना म्हणाले.
आव्हान केलं, ताकद करून दाखवायची.
नाही, आम्ही कुठं फोडून दाखवतो असं म्हटलंय? आम्ही कोणालाच फोडत नाही, आम्ही कोणालाच आग्रह करत नाही. विधानसभेच्या निवडणुकीनंतर एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली चालणारी शिवसेना हीच वंदनीय बाळासाहेबांचा विचार पुढे नेणारी शिवसेना हे सिद्ध झाल्यामुळं कसलंही ऑपरेशन न करता, कसलीही आमिष न दाखवता कार्यकर्त्यांना कळून चुकलेलं आहे की आता जर शिवसेनेमध्ये खरं काम करायचं असेल तर धनुष्यबाणच हातात घ्यावा लागेल. आणि म्हणून मशाल सोडून जर काही लोक धनुष्यबाण हातात घेत आहेत तर आम्ही कोणावर जबरदस्ती करतो? आम्ही कोणावरही जबरदस्ती करत नाही. आणि काल देखील मी सांगितलं, जी काय दिल्लीमधनं वज्रमूठ दाखवण्यात आली तसंच मी गुवाहाटीला जायच्या अगोदर आदल्या दिवशी सेना भवनला होतो. माझ्या मनात काय आहे तसं समोरचं कोण ओळखू शकलं नाही, तसं काल जे आठ खासदार बसलेले आहेत त्यांच्या मनातलं कोण ओळखू शकणार आहे? त्याच्यामुळे वज्रमूठ किती दिवस टिकते आपण सगळ्यांनी बघू.
तर आप आणि काँग्रेस एकत्र यायला पाहिजे, त्यांचे निकाल वेगळे असते असं संजय राऊत म्हणतात. काय वाटतं?
ओ, आपला पडलेली मतं, काँग्रेसला पडलेली मतं, काय अंकगणित बीजगणित काय आहे की नाही, त्याच्यावर मला असं वाटतं की मला त्याच्यावर काही बोलायचं नाही. परंतु दिल्लीमधल्या निकालानंतर देशामध्ये फक्त आणि फक्त पंतप्रधान नरेंद्र मोदींचाच बोलबाला आहे हे सिद्ध झालेलं आहे. आणि त्या एन डी एमध्ये एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेना असल्यामुळे आमच्या सगळ्या शिवसैनिकांना नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाबद्दल आदर देखील आहे आणि अभिमान देखील आहे.
दिल्लीच्या निकालावरून पंतप्रधान नरेंद्र मोदी हेच देशाचे नेते आहेत हे सिद्ध झालंय असं पालकमंत्री उदय सामंत म्हणालेत. आणि पंधरा फेब्रुवारी रोजी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये रत्नागिरी येथे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अनेक आजी माजी नेते शिवसेनेत प्रवेश करणार असल्याचं सांगितलंय.
कसं बघताय?
दिल्लीच्या निकालानंतर देशामध्ये स्पष्ट झालंय, कारण देशाच्या राजधानीमध्येच माननीय नरेंद्र मोदी साहेबांचं नेतृत्व हे सत्तावीस वर्षांना स्वीकारलं गेलेलं आहे. त्याच्यामुळे कालपर्यंत जे काही पत्रकार परिषद महाराष्ट्रामध्ये होत्या, जसं महाराष्ट्रामध्ये पत्रकार परिषद घेऊन दिल्लीच्या निवडणुकीवर परिणाम होणार आहे अशा आविर्भावात काही लोक बोलत होते, त्यांना देखील दिल्लीच्या मतदारांनी धडा शिकवलेला आहे. आणि देशामध्ये नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली अतिशय चांगल्या पद्धतीनं देशाचा आंतरराष्ट्रीय स्तरावर विकास होतोय हे दिल्लीच्या निवडणुकीतनं स्पष्ट झालेलं आहे.
तर शिंदे साहेब पंधरा तारखेला जिल्हा दौऱ्यावर आहेत. तर कोणकोणते मोठे नेते प्रवेश करण्याची शक्यता किंवा
पंधरा तारखेला राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेब रत्नागिरीच्या दौऱ्यावर आहेत. आज त्याच्याच नियोजनासाठी आम्ही कार्यकारिणीची बैठक लावली. आभाराचा तो दौरा आहे. या दौऱ्यामध्ये अनेक युबीटीचे पदाधिकारी, माजी लोकप्रतिनिधी, विद्यमान पदाधिकारी हे पक्षामध्ये प्रवेश करतील आणि या पक्षाच्या प्रवेशानंतर पक्षप्रवेशाची जी शृंखला आहे ती रत्नागिरीमधनं सुरू होईल.
माजी आमदार काही प्रवेश करणार असं तुम्ही म्हणाले.
आता माजी आमदार प्रवेश करणार की नाही मला माहीत नाही, परंतु काल माजी आमदार सुभाषजी बने आणि माजी आमदार गणपतराव कदम यांनी काशीनाथ घाणेकर सभागृह सभागृहामध्ये माननीय एकनाथ शिंदे साहेबांची भेट घेतलेली आहे आणि मला असं वाटतं की शिंदे साहेबांची त्यांच्यावर जी काही चर्चा झाली ती सकारात्मक झालेली आहे. त्याच्यामुळं ते नक्की यू बी टी सोडून माननीय एकनाथ शिंदे साहेबांचं नेतृत्व स्वीकारतील असं मानायला हरकत नाही.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.